विधान भवनातल्या दोन भेटीगाठींनी भुवया उंचवल्या. आजच्या दिवसभरातला हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जयंत पाटील आणि अजित पवारांची भेट झाली आहे, तर दुसरीकडे संजय राऊत आणि चंद्रकांत पाटलांची विधान भवनाच्या पायऱ्यावर भेट झाली आणि त्यांच्यात संवाद देखील झाला. आमच्यासोबत यायला पाहिजे असं राऊत बोललेले आहेत. त्यामुळे राऊत आणि भाजपचे मंत्री chandrakantpatil यांची भेटीची चर्चा आता जोरदार होते. अगदी हसत खेळत दोन्ही नेत्यांमध्ये संवाद झालेला आहे.
अरे वा, आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका. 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 अरे वा, आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका.
सध्याच्या राजकीय संघर्षावर आणि भाजप आणि शिवसेनेच्या ठाकरे गटातली राजकीय दरी वाढलेली असतानाच आता राऊतांचं हे वाक्य खूप काही बोलून जात आहे. आपण तर परत यायलाच पाहिजे एकदा. अगदी हसून राऊत बोललेले आहेत चंद्रकांत पाटलांशी. तर दुसरीकडे आपण बघतोय अजित पवार आणि जयंत पाटील या दोन नेत्यांची देखील भेट झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी पडल्यानंतर शरद पवार गट आणि अजित पवार गटामध्ये देखील कमालीचा राजकीय संघर्ष झाला. अशा पार्श्वभूमीवर आपण बघतोय की विधान भवनात जयंत पाटील आणि अजित पवार यांची भेट होणं, दोघांनी हसत खेळत बोलणं, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.
आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका. आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका. अरे वा, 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 आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका.
खासदार संजय राऊत आणि चंद्रकांत पाटीलची ही भेट होताना त्यांच्याबरोबर त्यावेळेला काँग्रेसचे भाई जगताप देखील होते, आमदार सुनील राऊत देखील होते आणि विधान भवनाच्या पायऱ्यांवर राऊतांशी आणि चंद्रकांत पाटलांचा हा दिलखुलास संवाद झालाय.
आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका. आपण तर परत यायलाच पाहिजे एकमेका.
आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे. ते मंत्री आहेत त्या राज्याचे. त्यांचं आमचं काय व्यक्तिगत भांडण आहे का? हे भांडण राजकीय सुद्धा नाही, हे वैचारिक आयडिओलॉजिकल भांडण आहे आणि ते तसंच राहील.
अजित पवार, अजित
ते बोलले की मी तुम्हाला बघून परत मागे फिरलो म्हणून मी भेटायला आलो.
बघा, आम्हाला बघून प्रत्येकाला मागे फिरावंच लागेल हे तुम्हाला संध्याकाळी दिसेल.
चंद्रकांत पाटलांशी आमचं व्यक्तिगत भांडण नाही, आमची वैचारिक भांडण आहे असं देखील संजय राऊत यांनी या भेटीनंतर प्रतिक्रिया दिलेली आहे.
परत यायलाच पाहिजे एकमेकांना.